म्हणजे विशाल फिश मार्केट ना दादा, केव्हापासून आहे तरी?
हा, विशाल फिश मार्केट. हे वीस वर्षापासून जुनं आहे, आजीच्या जमान्यापासून आहे.
वीस वर्षापासून आहे. अच्छा,
पाचशे, ही पाचशे, ही सातशे, ती पाचशे.
वाली घ्यायची आपल्याला. आणि सुरमई कशी आहे?
सुरमई आठशे रुपये किलो आहे, हे मोठीवाली बाराशे रुपये किलो.
ही मोठी वाली का? आणि हे इकडे सर्व भाजी मार्केट हडपसरचं, पुण्यातलं. पण आशा आहे की चांगलंच बनेल, जे काय बनेल ते.
ट्राय करूया.
<laughs> लिंबू आण. तर नमस्कार, पुन्हा एकदा मी संदेश विचारे, अर्थातच Rajapuri Sandesh, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मला माहिती आहे सर्वात अगोदर सर्वांचा प्रश्न असणार आहे की तू इतके दिवस होतास कुठे? तर माझं काय झालेलं, मी ना जॉब स्विच केला. याच्या अगोदर अगोदरचा जो माझा जॉब होता ना, कॉग्निझंटमध्ये मी होतो. तर तिकडे असं होतं की वर्क फ्रॉम होम होतं कंपल्सरी. मग मी ते तीन वर्ष जवळजवळ गावाकडेच होतो, त्याच्यामुळे तिकडून मला जमायचं, सगळे व्हिडिओ शूट करायचो, मस्त मजा करत होतो. पण आता असं झालं की कंपनी स्विच मारले हे आपल्या गणपतीमध्ये, म्हणजे सप्टेंबरला. तर त्याच्यानंतर यांचं असं झालं की हायब्रिड मोड आहे, जिकडे मला दोन दिवस ऑफिसला जायला लागतं आणि तीन दिवस घरातून काम करायला लागतं. त्याच्यामुळे मला पुण्याला शिफ्ट व्हावं लागलं आहे आणि आता मी सध्या पुण्यात आहे. त्याच्यामुळे आज आपण जाणार आहे तिकडे, थोडंसं पुणे एक्सप्लोअर करूया म्हटलं. आता एक थोडे दोन तीन महिने मला सेट व्हायला गेले, रुटीन फिक्स व्हायला थोडासा टाईम गेला इकडे आल्यामुळे, त्याच्यामुळे व्हिडिओ आपले बंद होते. पण आता इथून पुढे आपले व्हिडिओ चालू राहणार आहेत, ज्यामध्ये आपण थोडे थोडे गावचे पण व्हिडिओ दाखवू ज्यावेळी मी गावाला जाणार, आणि पुण्यातले पण थोडेसे व्हिडिओ दाखवू, ज्यामुळे तुम्हाला पुणेसुद्धा माहिती पडेल की आपण कुठे नाही काय काय कोणते कोणते प्लेसेस फिरण्यासारखे इकडे आहेत, त्यानंतर काय काय मिळतं इकडे खायला चांगलं, तर ते सुद्धा आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. जसं की आज आपण चाललो आहे फिश मार्केटला, तिकडे जाऊन आपल्याला मच्छी आणायची आहे, काय मिळेल ती, यांच्याकडे जे मासे मिळतात ना त्यातली चांगलीशी मच्छी आपण घेऊन येऊ. त्याच्यानंतर त्यासाठी माझ्यासोबत आहे माझा एक मित्र आहे शुभम हराळे म्हणून, जो की माझा कॉलेजचा फ्रेंड आहे. म्हणजे ग्रॅज्युएशनला मी ज्यावेळी होतो सिंहगड कॉलेजला तेव्हापासून तो माझ्यासोबत आहे आणि नेमका तो हडपसरलाच राहतो, म्हणजे पुण्यातच राहतो इकडे. त्याच्यामुळे मी आणि तो जाणार आता फिश मार्केटला, तिकडून मासे घेऊन येऊ आणि इकडे बनवायचे. तर मी इकडे जे राहतो ना तो एक वन आर के रूम आहे, जो जो की ज्याचे मालक आहेत ना ते खालीच राहतात आणि मी सेकंड फ्लोअरला राहतो त्यांच्या इथे. तर मग ॲक्च्युली मेस आहे ना ती मी त्यांच्याकडेच लावली, म्हणजे माझं दुपारचं आणि रात्रीचं जेवण त्यांच्याकडेच होतं. पण काय जर नॉनव्हेज आयटम असेल तर मग एक छोटासा गॅस सिलेंडर आणला आहे, तर त्याच्यावर मी बनवतो. जसं आज आपण जे मासे आणणार आहेत ते आपण त्याच्यावर बनवायचे आहेत आणि तुम्हाला दाखवणार आहेत. तर तुम्हाला जो म्हटलं होतं ना माझा मित्र इकडचा पुण्यातला, तर हा शुभम आहे, शुभम हराळे, आणि तो इकडेच राहतो. तो सुद्धा जॉबला खाली सेनापती बापट रोडला आहे आणि आज नेमकी त्याला पण सुट्टी आहे. तर त्याला म्हटलं तो तू काय एवढे मासे नाही ना खात केव्हा नाही, तर त्याला म्हटलं तू पण ये, मी ट्राय करतोय तर तुला पण देतो खायला.
नाही खात.
आणि म्हटलं दोघांची पण जरा मेजबानी होईल, रविवार आहे तर. तर आता दोघे पण आपण खाली जाऊया. तुझी बाईक आणलीस ना?
हो, आणले.
तर बाईकवरून आपण जाऊया तिकडे, फिश मार्केट पण दाखवतो आणि थोडासा एक टोप वगैरे आणायचा मला, कारण दूध गरम करताना थोडा प्रॉब्लेम होतो, म्हणून नवीन टोप घ्यायचा आहे आणि थोडंसं भाजीपाला वगैरे काहीतरी आणू आणि चांगलीशी रेसिपी बनवूया. तर हे आहे ना हडपसरचं, आता आपण चाललोय ना मच्छी मार्केट, ते हडपसरचं आहे. हा वरचा हा इकडचा वरचा जो ब्रिज आहे सासवडला कनेक्ट करतो, सासवड टू इकडून आता खाली मगरपट्टा चौकात जातो आणि तिथून पुढे मग स्वारगेट वगैरे जे आहेत ना, स्वारगेट पुणे स्टेशन तिकडे जातो. जवळ आलो ना आपण?
हे इथंच आहे त्या चौकात.
अच्छा, हे पहिल्यांदाच बाहेर व्हिडिओ बनवताना थोडंसं ऑकवर्ड होत आहे रे, <laughs> कोण काय बोलेल असं वाटतंय माझं. नाही तर गावाकडे एवढी भीती नाही वाटायची, कोणी काय बोलवते होतं. इकडे जायचं आपल्याला. तर इकडे आहे ना फिश मार्केट पण आहे आणि भाजी मंडई पण इथंच आहे. तर आपल्याला जायचं आहे फिश मार्केट, भाजीचं आपल्याला काय घ्यायचं नाही. हे बघ खेकडे बघ किती आहेत ते. हे बघ, मला न्यायचेत मासे. काय काय हे वेगळेच खेकडे मी पहिल्यांदा बघतोय. आपल्याकडचे पण काय काय मासे आहेत, राणी मासे वगैरे आपल्याकडचे आहेत.
बोंबील पाव मध्ये किती बसले?
हा कोळंबी कशी आहे? कोळंबी किलो पाचशे रुपये.
किती
आणि ती वाली पाचशे रुपये. फ्रेश फ्रेशवाली घ्यायची आपल्याला.
ही पाचशे, ही पाचशे, ही सातशे, ती पाचशे.
आणि सुरमई कशी आहे?
सुरमई ही आठशे रुपये किलो आहे. ही मोठीवाली बाराशे रुपये किलो.
ही मोठी वाली का?
ही मोठी कट पीस, फक्त स्लाइस येणार.
नुसते पीस नाही देणार? नुसते पीस पीसच ना.
हे पीस पीसच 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 भेटणार तुम्हाला, जेवढे पाहिजे तेवढे पीस भेटणार.
बांगडे कसे आहेत रे?
बांगडा द्या मग दोनशे ऐंशी.
बोंबील पण आहेत तिकडे, बोंबील पण आपण नेऊ शकतो. बोंबील बघूया आपण. आणि कोळंबी. हे बांगडे आहेत ना हे?
हा,
आणि हे गोड्या पाण्याचे मासे आहेत.
हे गोड्या पाण्याचे रहू, कटला, शिलत, हलवा. काय देऊ बोंबील देऊ पावशर?
आम्हाला
बारीक बारीक टाकू का? दे रे पावशर कर, पावशर दे.
पाचशे रुपये किलो, अर्धा किलो घेतले. आपण कोळंबी घेतले अर्धा किलो. थोडेसे महाग आहेत कारण इकडे ना मासे मिळत नाहीत ना, मुंबईवरून यांना आणा. मुंबईवरून आणताय ना दादा?
रत्नागिरी, अलिबाग, अलिबाग तिकडनं पण येतो मला.
रत्नागिरीत ना? मी रत्नागिरीचाच आहे. अच्छा, आमच्याकडे मिळतात सगळे. आणि हे थोडे गोड्या पाणी, ह्याला काय बोलतात? राहू कटलाय ना?
हा, हे रहू, कटला, हलवा, हे शिलत.
हलवा. अच्छा, आपल्याकडे, आपल्याकडे याला काय म्हणतात, शेंगटी बोलतात. आणि सुरमईचे आपल्याला फक्त चारच पीस घ्यायचे असतील तर कितीला जातील ते?
भेटत नाही ते. काय वजन बसून त्याचं?
तरी किती होतील?
अर्धा किलोच्या आसपास तरी माझ्या अंदाजाने.
एवढे नको आपल्याला माग, एवढं माग नको आहे.
हे बारीक आहे, ते नाही भेटत.
आणि पापलेट कसं आहे?
पापडे बाराशे, ते हजार आहे.
हा काय
हे नाही तुम्हाला अकराशे लावून ते नऊशे रुपये.
काय करायचं रे? आधी तर सध्या तर आपण कोळंबी घेतली आणि कोळंबी बोंबील नाही का? आणि दादा बोंबील द्या. बोंबील किती होते? बोंबील पाव किलो हा, अर्धा किलो.
हा, पावशर कर.
हा हा साफ करून द्या ना, बरोबर साफ केलं तर. जरा फ्रेश फ्रेश काढा.
पिशवी दे रे. हे बघा पावशर, पावशर.
हा हा ठीक आहे. ते पण साफ करून द्या जरा, पाडून द्या.
हा, आज पिशवी घे.
सौंदर्य मांदेली पण आहे यांच्याकडे, लय काय काय अजून पुढपर्यंत आहे. मच्छी मार्केट बघायला तिकडपर्यंत आहे. तो फिश मसाला आहे का दादा?
हो,
त्यातला द्याल ना एक पॅकेट. छोटा नाही आहे का?
नाही, वीस वाला पॅकेट आहे.
द्या.
प्रॉन्सचा देऊ का?
हा हा, प्रॉन्स आणि बोंबील घेतलेत.
प्रॉन्ससाठी लागते ना? फ्राय फ्राय करायचे का ग्रेव्ही करायची?
फ्राय करायचं आहे.
बोंबील फ्राय आणि प्रॉन्स
हा, आणि फ्रायच करायचे. एक इकडे एक इकडे गोड्या पाण्याचे आहेत. हा आपल्याकडे खाऱ्या पाण्याचा खेकडा आहे. बघा खेकडे कसे आहे ते?
तीनशे साठच्या आसपास होईल, साडेतीनशेच्या आसपास.
किलो का हे?
हे आठशे रुपये किलो आहेत.
का हे खाऱ्या पाण्याचे आहेत ना?
हो, मडकरे खाऱ्या पाणी. हे पण आहेत लालवाले.
अच्छा,
काय
हा खेकडा आहे. येऊ. तर दादाच्या फिश मार्केटचं नाव आहे काय माहिती आहे? विशाल फिश मार्केट ना दादा?
हा, विशाल फिश मार्केट.
केव्हापासून आहे तरी?
हे वीस वर्षापासून जुनं आहे, आजीच्या जमान्यापासून आहे.
वीस वर्षापासून आहे. अच्छा. आणि मच्छी मच्छी सगळी बाहेरून आणता तुम्ही?
हो, बाहेर ना
पुण्यातलं यातलं काय काय मिळतं याच्यात पुण्यात? हे तिकडून आणता.
पुण्यामध्ये ट्रान्सफर होतं, तिथनं आम्ही घेऊन येतो.
तर तुझं नाव कसं?
माझं नाव आकाश,
आकाश का?
हे मोठा भाऊ आहे, ताई आहे.
अच्छा, हा का?
मालाला हा जातो. हा, मुंबई मुंबईला जायचं म्हणलं तरी हाच जातो.
चालेल. अच्छा, येऊ नेक्स्ट टाइम येऊ. आता आता येईन, येत राहील आता सारखं.
येत जावा, येत जावा.
हा,
तीनशे ऐंशी, तीनशे ऐंशी झाले,
आम्हाला काही डिस्काउंट नाही का दादा?
तीनशे साठ करा.
तीनशे साठ ना? शिवून घे. नाही घे नाही. तीनशे साठ रुपये झाले त्यांचे. डन. पेड हा. Thank you. Next time पण येऊ. आपण पण देतात इकडे. दादा एक मिनिट आलाय बघ. सगळे गोड्या पाण्याचे मासे, ते मोठे मोठे मासे आहेत ना, सगळे गोड्या पाण्याचे आहेत. सुकी मच्छी कुठे दिसते का बघूया आपण. मी पहिल्यांदाच बनवतो ना व्हिडिओ, जरा मला ऑकवर्ड वाटते इकडे येऊन. एखादा शिवाय नको घालायला, व्हिडिओ कशाला बनवतोस म्हणून. आणि हे इकडे सर्व भाजी मार्केट हडपसरचं, पुण्यातलं. फणस एवढ्यातच आलेत. नको नको. हे काय आहे? भोपळा आहे ना? शुभम, शुभम, आम्हाला कोथिंबीर न्यायची आहे इकडून, पण अख्खी जुडीची काय उपयोग नाही कोथिंबीर नेऊन. काय झालं रे?
पॉलिथिनचं ना, आणि याच्यात जास्त नसतात, कमी असतात, तीस नसतात,
हा, पंधरा पंधरा असतात एकात.
पंधरा असतात काय?
शंभरचे दिले ना, एक दोन तीन.
भाजी इकडे भरपूर भेटते आपल्यापेक्षा, एक आहे एवढं प्लस पॉईंट. भाजी भरपूर सारी. काकी हे काय
हरभरा
हरभरा आहे का? हरभरा आहे, हरभरा,
कोथिंबीर मेथी दहा रुपये, कढीपत्ता पुदिना दहा, मुळा वीस.
चणा, हरभरा, फणस आले पण एवढ्यातच. म्हणजे माशांपेक्षा इकडे ना तुटून पडले सगळेजण भाजी घेण्यासाठी. आपल्याकडे नुसते माशावर तुटून पडतात, असलं नाही इकडे.
हो दहा रुपये द्या मेथी.
बाकी हे बीट कसं आहे?
तीस रुपयाला कधी नाही, पन्नास नाही.
तीस रुपयाला गड्डी आहे का?
पाय पडले सगळं.
बीटच आहे ना हे?
हा मग काय
<laughs> द्या द्या,
घे ना.
तोडून द्या ते, फक्त खालचेच द्या.
पिशवी दे ना, पिशवी त्यात टाक.
आणि पिशवी एक त्याच्या पिशवी.
मुळा वीस, मुळा वीस पकडाचे.
हां
हे बघ, तुला जसं लागेल ना तसं तू काढ.
हां
हे पूर्ण नको काढू, पूर्ण काढलं ना हे की दांड्या सुकतात, बीट सुकतं मग.
अच्छा, हां हां, होय काय? चालतंय चालतंय. आपण बीट पण घेतले, जरा रक्त वाढवतो थोडंसं. <laughs> किती झाले?
किती पिशवीत नाही बसत का?
तीस.
बसत की त्याच्यात काय रे, नको करू.
अ नाही, मासे आहेत त्याच्यात, माशात नका टाकू.
पुदिना घ्या दहा रुपये, हरभरा वीस, मेथी वीस.
सॉरी,
मेथी बिथी काय घ्यायची का? अरे दादा
माहिती नको. कोथिंबीर नाही आहे?
कोथिंबीर आता संपली, त्या पोराला दिली.
नको नको, बाकी काय नको.
पालक घ्या वीस रुपये, मुळा वीस,
तीस नाही याचे,
हरभरा देऊ का वीसला?
नको हरभरा.
मेथी दहा, पालक वीस, मुळा वीस, हरभरा वीस, कढीपत्ता दहा, पुदिना दहा.
ते पेड. तर फायनली आपण आलोय आणि आता तुम्हाला दाखवतो मी कुठे राहतो. एकटा राहण्याची मजाच वेगळी असते. काय रे शुभम? <laughs> आयुष्यात प्रत्येकाने ना एकदा तरी बॅचलर लाईफ जगावं. हॉस्टेलला वगैरे राहून. अगोदर हॉस्टेलला राहायचो, पण तिकडे जाऊन बेकार अनुभव, त्यामुळे हॉस्टेल कॅन्सल केला. सगळा पसरा पडला इकडे. ओके, तर मित्रांनो आपण आलो आता रूमवर आणि आता मस्त तुम्हाला भन्नाट रेसिपी दाखवतो कसे बनवायचे. ॲक्च्युली फर्स्ट टाईम गेलो ना मी इकडे मार्केटला, मला ना काय बोलतो असं बाहेर डायरेक्ट जाऊन बनवायची सवय मोडली होती व्हिडिओ, त्याच्यामुळे थोडा घाबरत घाबरत होतो. पण ठीक आहे, नेक्स्ट टाईम ज्यावेळी जाऊ ना आणखीन काहीतरी नक्की चांगलं दाखवण्याचा आपण प्रयत्न करू. तरी पण मला वाटतं की चांगला बनला व्हिडिओ आणि तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मासे पण बघायला मिळाले असतील. आणि तो दादा खूप सपोर्टिव्ह होता, चांगला हेल्प करत होता, सांगत होता सर्व माशांची नावं वगैरे. तर आता आपण आणले बोंबील आणि कोळंबी आणले, तर ते फ्राय करायचं मस्त आपल्याला. तर आता तुम्हाला दाखवतो रेसिपी.
म्हटलं ना मी की छोटासा गॅ नाही काय शेगडी काइंड ऑफ आहे, तर ते हेच आहे. एक पाच किलोचा भारत गॅसचा सिलेंडर मिळतो आणि त्याच्यावर ते नाही का अटॅच असतं त्याला शेगडी. तर हा मी आणलेला ॲक्च्युली पाणी गरम करायला, केव्हा तरी चिकन पण बनवतो याच्यावर, मटन वगैरे जे काय आणलं तर. तर एक छोटंसं पॅन पण आहे माझ्याकडे, छोटासा संसार आहे आपला. आणि इकडे छोटंसं केव्हा तरी चिकन वगैरे बनवतो. आणि आता आपण आणलेले मासे आपण काढून घेऊया आणि जरा बनवूया. जरा पकड रे की तर कसे मासे होणार आहेत मला काय आयडिया नाही आहे, कारण इकडचे मासे आणि आपल्याकडचे मासे यांना खूप फरक आहे. कारण थोडेसे काय बोलतो आता वेगळ्या प्रकारचे मासे मला इकडे दिसले, म्हणजे बघायला मिळाले. ओके, त्यांनी मसाले दिले वाटतं. अगोदर तर पहिली गोष्ट स्वच्छ धुवून घ्या, यात कोळंबी आहे, स्वच्छ धुवून घेऊया आणि नंतर त्याला मॅरिनेट करूया थोडा वेळ. आणि मॅरिनेट झालं की मग फ्राय करायला घेऊया. तर बघूया कसं बनतंय ते. तू केव्हा खाल्लेस का रे शुभम?
नाही अजून, first time.
First time?
First time. बोंबील बोंबील खाल्लेले.
इकडे इकडे आम्ही एक बघितलेलं ना की या लोकांना काय बोलतो भाजी वगैरे किती लोक घेत होते बघितलेस, पण मासे घ्यायला जास्त कोण नव्हतं.
हो.
म्हणजे आपल्याकडे जसं पडतात ना की अरे नाही हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे, एवढी गर्दी तेवढी गर्दी नव्हती इकडे बघायला. म्हणजे जे हौशी आहेत तेवढेच मासे खात होते लोक. ओके, हे बोंबील आहे नंतर मी जरा खिडकी उघडतो म्हणजे ना आणखी ऊन येईल. ओके, आणि ही कोळंबी. चलो, फ्रेश तर आहेत. तो दादा पण आपल्या ओळखीचा झाला, चांगला सांगत होता आपल्याला. हो, नेक्स्ट टाइम आपण त्याच्याकडून आणू मासे. तर हे बोंबील आहेत आणि ही कोळंबी आहे. कोळंबी मी अर्धा किलो घेतली, जी की इनफ आहे आपल्यासाठी. आणि हे ना आता त्यांना असेच दिलं नाहीत, ते आपल्याला फाडून घ्यायचे आहेत, म्हणजे ते फ्राय चांगले होतील. आणि त्याला दोनमध्ये करायचे आहेत. तर आपल्याकडे सुरी आहे, तर अगोदर तर त्याला एक दोनमध्ये पीस करूया आणि मग फाडून घेऊया त्यांना, म्हणजे चांगले फ्राय होतील. ओके, आणि असं मध्ये पीस करायचे त्याचे, म्हणजे त्याला मसाला पण चांगला लागतो आणि फ्राय पण चांगले होतात. समजा घ्या. तर मगाशी मी काय सांगत होतो की एकदा तरी बॅचलर लाईफ जगायला पाहिजे. तू राहिला काय का हॉस्टेलला? मी इकडे वेगळा का राहतोय माहिती आहे, त्याचं एकच कारण नाही इकडे वेगळा राहण्याचं, म्हणजे एकटाच राहण्याचं.
नाही ना, कधी नाही.
ते म्हणजे अगोदर मी ना काय होतो पहिल्या कंपनीत होतो ना इन्फोसिसला, त्यावेळी मी हॉस्टेलला राहायचो पी जीवर. पण तेव्हा मला आठवतंय चांगलं, जाम बेकार हाल होतात पी जीवर. म्हणजे एकतर शेअरिंगमध्ये असतं, म्हणजे तीन चार पोरं एकाच रूममध्ये राहणार, त्याच्यानंतर मग सगळ्या ते त्यामुळे किचकिच असते. त्यामुळे यावेळी म्हटलं की आपण वेगळं राहायचं, म्हणून साठी असा एकटा राहतो. पण मजा येते, वेगळी आपली पण प्रायव्हसी एक वेगळी मिळते आपल्याला, आणि काय हवं नको ते करून खायला पण मिळतं.
आता हे बोंबील खरे बनवतात कसे, तर त्याला काय बोलतो पाट्याखाली नाही का ठेवून नीट करायला लागतं चांगलं, थोडे मॅरिनेट करायला लागतात. पण आता आपल्याकडे पाटा वगैरे काही नाही आहे, वरवंटा पाटा, त्याच्यामुळे आपण थोडक्यात बघणार आहे जसं जमेल तसं. आपण आता साफ तर करून घेतले, थोडेसे फाडायचे होते ते फाडून घेतले आणि याच्यातले आतमध्ये जो दोरा असतो ना जो काळावाला तो काढून घेतलाय सर्वाचा. आणि आता स्वच्छ धुवून घेतो एकदा, नंतर थोडं मॅरिनेट करायला ठेवूया. कसे स्वच्छ आहेत ना रे, ताजे होते एकदम, काही हे नव्हते. आणि काही ते मुंबईतनंच आणतात हे लोक, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे की नाही. मीठ, तिखट आणि हळद टाकले, थोडासा मसाले टाकून घेऊया दुसरे. म्हणजे आता ह्याच्यात कोकम असतं ना, आता एक नंबर झालं असतं, पण आता नाही आहे, त्याला आपण काय करू शकत नाही.
हम्म.
सो let it be. आणि आपण काहीतरी बटर आणलं होतं ना, हां ते ते टाकूया.
अमूल बटर.
मग थोडा आधी मिक्स करून घेतो नीट. हे थोडं मॅरिनेट झालं नाही ते होतं, ते बरोबर होते, तू घे तसंच.
मी असं केलं की असं होणार रे, मग असं चालतंय.
थोडं मिक्स करून घेऊया चांगलं, म्हणजे आणि मॅरिनेट केलं ना मग ते बरोबर लागते. आणि हे जे आणले ना मसाले ते माझ्या नंतर लक्षात आले, फक्त फ्राय करताना बाजून त्याच्यात हे करून घ्यायचं, बुडवून घ्यायचे आणि नंतर टाकायचं फ्रायला. तर आणखी खाली घे. अद्रक लसूणची, हां पूर्ण टाकलीस तरी चालेल, टाक.
पूर्ण टाकू.
अद्रक लसूणची पेस्ट पण होती, मग ती पण आपण टा-, टाकून घेऊया. आणि एक लिंबू पिळून घेऊया बस. सो म्हणजे जरा टेस्ट पण येईल चांगली याला. लिंबू टाक जरा. तर आता लिंबू आहे बघा, हे लिंबू जरा आपण पिळून घेऊया थोडंसं. ओके, म्हणजे जरा थोडी आंबट टेस्ट आहे, कारण आपल्याकडे कोकम नाही आहे. आपल्या कोकणात कोकमं वापरतात, पण इकडे आता कोकम नाही आहे. तर नेक्स्ट टाईम गावाला जाईल ना तेव्हा आईकडून घेऊन येईन येताना कोकमं, म्हणजे तुम्हाला मध्ये मध्ये थोड्याशा रेसिपी दाखवता येतील मला.
अजून
तर आता आहे ना आपण करणार आहे त्याच्यावर फ्राय फिश. थोडंसं गरम होते, पॅन ठेवलं आहे आणि याच्यावर आपण आता चालू करूया बनवायला, बघूया कसे बनतात. इकडे बघा मॅरिनेट करायला पण ठेवलं आहे आपण, याच्यात मॅरिनेट झालं आहे चांगलं पंधरा वीस मिनटं. आणि आता फ्राय करूया आपण. ते बटर होतं ना याच्यात. तर हे बघा, हे आहे ना मसाला, याच्यात आपण बुडवून घेऊया, प्रॉन्स आहे ते. आणि हे एक एक करून आता फ्रायला सोडूया, बघूया त्याची टेस्ट कशी होते.
आवाज चांगला येतो.
हां, लांब पकडा त्याच्यावर उघडे. कोकणातल्या पोरांना शिकवायला लागत नाही मासे तळायला,
घरगुती तयार असतात ते आधीपासून येतात.
आधीपासून येतात, आधीपासून येतात.
तरी तू किती कधीपासून करतोय?
नाही रे, मी आता इकडे आल्यावर पहिल्यांदा करतोय मासे. ते मी चिकन वगैरे बनवलं होतं इथे येऊन, पण मासे पहिल्यांदा बनवतोय.
नाही नाही, आवाज भारी येतोय मला.
ओके, थोडं कमी गॅसवर ठेवूया जर आता शिजू दे थोडा वेळ, नंतर मग काढूया एक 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 करून. चांगलं होईल अशी आशा आहे, आता बघूया. <laughs> तर एकदा आहे ना तुम्हाला दाखवून घेतो कसं होतंय आतमध्ये. हे दाखव, ये बात prawns fry is here, prawns fry.
तू वर्ष
तर आपण आहे ना शुभमला टेस्ट करायला लावूया एक. शुभम घे बरं एक टेस्ट कर,
घे. जास्त गरम असलाय.
सांग आपल्याला कसं झालंय. आहे का भारी आहे ना?
भारी,
ए पहिल्यांदाच केलं इकडे येऊन, पण बघूया चांगले झाले.
एक नंबर.
ठीक आहे, शिजले ना बघूया.
शिजलंय शिजलंय.
हां, अरे वा, एक नंबर काम आहे.
गरम आहे.
डन.
<laughs> गरम आहे.
हां, गरम आहे ना. तर आता इकडे थोडे बघा बोंबील पण आपण सोडलेत, थोडेसे फ्राय करून घेऊ त्यांना पण. मला भीती वाटते आधी तेल उडेल त्याची जाम भीती वाटते. हा ना, अरे ह्याला चांगला रवा लावला त्याच्यामुळे चांगले झाले बोंबील. बोंबीलला रवा फ्राय असले ना तर भारी वाटतं. मित्रांनो झालेलं आहे आपल्या इकडे कोळंबी फ्राय, जी होती थोडीशी करपलेली वाटते पण ती करपली नाही, मी बघितली टेस्ट करून चांगली आहे. आणि जे बोंबील होते ना त्याचं थोडक्यात सांगायचं भरीत झालं आहे, त्याच्यामुळे दाखवत नाही तुम्हाला आता इकडे, नाहीतर घाबरून जाल, कारण ते सर सगळं सर्व आहेत ना विरघळले ते, कारण बोंबील तसेच असतात मला माहिती आहे, थोडे नीट नाही ना मॅरिनेट केले तर त्याची वाट लागते. तर मित्रांनो आता मी दुपारी झाले तर आता जेवण करून घेतोय आणि आशा आहे की तुम्हाला छोटासा व्हिडिओ आवडला असेल ज्यामध्ये आपण इकडचा फिश मार्केट दाखवण्याचा प्रयत्न केला.
आणि बोंबील तर काही एवढे नीट नाही झाले, त्यामुळे दाखवले नाहीत तुम्हाला. तर आता आपण इकडच्या ना पुण्यातले बरेचसे ठिकाण आहेत जे की माहीत नाहीत लोकांना किंवा तुम्ही केव्हा बघितलं नसाल, तर ते मी इकडून दाखवण्याचा प्रयत्न करेन. आशा आहे की तुम्हाला आवडेल ते सुद्धा बघायला. आणि जेव्हा गावाला येईन ना, जसं की आता शिमगा येतो, त्यानंतर मे महिना येणार आहे, तर गावाला ज्यावेळी पण येईन ना त्यावेळी नक्की तुम्हाला खूप सारे गावाकडचे व्हिडिओसुद्धा बघायला मिळतील, खेकडे पकडण्याचे, मासे पकडण्याचे, आणि इकडचे जवळपासचे सुद्धा फिश मार्केट आपण फिरण्याचा प्रयत्न करू आणि चांगले चांगले जे हॉटेल्स आहेत तिकडे चांगले फूड मिळतं ना तिकडे पण जाण्याचा प्रयत्न करू. तर आता आपण थेट भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.